THE NEWS LINE, अचूक वेधक.
मसूर जिल्हा परिषद गटातील अपक्ष उमेदवार कुलदीप अण्णा क्षीरसागर यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ आज उत्साहात पार पडला. कराड तालुक्यातील चिखली येथे भवानी मातेच्या मंदिरात श्रीफळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरात उत्साहाचे वातावरण दिसून येत होते. ग्रामस्थांनी कुलदीप अण्णा क्षीरसागर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रचाराचा शुभारंभ प्रसंगी स्थानिक कार्यकर्ते, समर्थक तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. The news लाईनसाठी अमोल टकले, कराड.
एक शेतकरी कुटुंबातील एक साधा माणूस आज उच्च स्थानाला गवसणी घालण्याच्या प्रयत्नात असताना त्याच्या पाठीमागं सर्व ताकदीनिशी उभं राहण्याची आज गरज आहे आणि पुढं हा हिरा चमकणारा हिरा आहे. त्यामुळं त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांचा विजय संपादन करून एक चांगली कार्यक्षमता देणारा एक चांगला धडाडीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव राहणार आहे.
एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेला मुलगा कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आज जिल्हा परिषदेला अपक्ष म्हणून उमेदवारी दिलेली आहे. अपक्ष उमेदवारी दिलेली असताना सुद्धा एवढ्या लोकांचा प्रतिसाद मिळतोय, त्यामुळं विजय हा निश्चित आहे.
आज नुकताच कुलदीप अण्णांनी उमेदवारीसाठी अर्ज, जिल्हा परिषद उमेदवारीसाठी अर्ज भरलेला असून आज त्यांचा प्रचाराचा शुभारंभ आजच झालेला आहे. आज सर्वसामान्य कुटुंबातला एक सामान्य मुलगा आज ह्या पदापर्यंत पोहोचतो, त्यासाठी आम्ही सर्वांनी ठरवले ह्या माणसाला अगदी आटोकाट प्रयत्न करून निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. कुलदीप अण्णांनी आत्तापर्यंत गेली जवळजवळ 2-3 वर्षामध्ये ह्या जिल्हा परिषद गटामध्ये एवढी भरपूर कामं केली आहेत की जवळजवळ 13 ते 13.5 कोटी रुपये ह्या गटासाठी अण्णांनी दिलेले आहेत महाराजांच्या फंडातून.
THE NEWS LINE, अचूक वेधक.